श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा पंचांगानुसार बुद्ध पौर्णिमा गुरुवारी तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी गौतम बुद्धांची दोन हजार पाचशे शहाऐंशीवी जयंती साजरी केली जाईल. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी ही बावीस मे दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होईल. तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तर त्यातलाच एक तांदळाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार वैशाख पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. ही पौर्णिमा सर्व पौर्णिमेमध्ये श्रेष्ठ मानली जाते. मान्यतेनुसार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी विष्णूची पूजा आणि दान करण्याची परंपरा आहे. मान्यतेनुसार असं केल्याने जीवनातील सर्व दुःखे दूर होतात आणि पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी सकाळी लवकर उठून घराची साफसफाई करावी. या दिवशी शक्य असल्यास व्रत करायचं आहे. रात्री चंद्रदेवाची पूजा करावी. या दिवशी मंदिरात जाऊन विष्णूंच्या मूर्तीसमोर दिवा लावावा, विधिवत पूजन करावे. या दिवशी गंगाजलाला म्हणजेच गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे शक्य असल्यास गंगा स्नान अवश्य करावं. गंगा स्नान शक्य नसल्यास इतर कोणत्याही पवित्र नदीत स्नान करा. असे केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. तसेच पाण्याने भरलेले मातीचे भांडे आणि विविध प्रकारचे पदार्थ ब्राह्मणांना दान करावे. या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करू नये. तर असा हा सल्ला आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये देण्यात येत असतो. तर आपल्याला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत, त्यातलाच हा तांदळाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व असतं. अमावस्या तिथी असेल, पौर्णिमा तिथी असेल, आपल्या घरामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आपण ठेवतो त्याच प्रकारचं वातावरण पुढेही कंटिन्यू होत जातं. म्हणजे आता तुम्ही घरामध्ये जर पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी भांडण केले तर पुढेही जवळजवळ तेच वातावरण आपल्यासोबत कंटिन्यू राहतं. त्यामुळे ह्या ज्या तिथी असतात शक्यतो करून या दिवशी घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण पूर्ण महिना मग आपला त्यामध्येच भांडण कटकटीमध्येच जात असतो. कारण या दिवशी सकारात्मक लहरी त्याचबरोबर नकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. आता पौर्णिमेच्या दिवशी तांदळाला विशेष महत्त्व असतं. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर याच तांदळाचा एक छानसा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया.
तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तेवीस मेला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे, स्व स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे. त्यानंतर तुमची रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा एकवीस तांदूळ घ्यायचे आहे. एकवीस तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले असे अजिबात नको. त्यानंतर त्या तांदळाला तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे आणि ते हे तांदूळ तुम्हाला लाल पिवळे करून घ्यायचे आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेलच, फोटो असेल मूर्ती असेल तर त्या मूर मूर्तीला तुम्हाला तामणात ठेवायचं आहे. फोटो असेल तर एखाद्या लाल कलरच्या कपड्यावरती तुम्ही तो ठेवू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीला पिवळ्या कलरची फुलं, वस्त्र, त्याचबरोबर पिवळ्या कलरचा मिठाईचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि हे सर्व झालं की त्यानंतर एक तांदळाचा दाणा, जे आपण एक रुपयाचं नाणं घेतलेलं आहे तर ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे आणि एक तांदळाचा दाणा घ्यायचा. एक तांदळाचा दाणा घेतला की महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि तो तांदळाचा दाणा त्या एक रुपयाच्या जे नाणं आपण ठेवलेलं आहे तर त्यावरती ठेवायचा. परत पुढचा एक तांदळाचा दाणा घ्यायचा आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणून तो दाणा त्या एक रुपयाच्या नाण्यावरती ठेवायचा. असं तुम्हाला एकवीस वेळेस करायचं आहे. एकवीस वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि एकवीस वेळेस प्रत्येक वेळेस एक एक तां तांदळाचा दाणा त्या एक रुपयाच्या नाण्यावरती ठेवायचा. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. कोणतीही तुम्हाला जी कोणती माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. आणि आरती करत असताना तुम्ही जो कापूर जाळणार आहात किंवा जे तुम्ही दिव्याने आरती करणार आहात तर त्यामध्ये दोन दोन लवंगा टाकायला अजिबात विसरू नका. म्हणजे आरती जर तुम्ही कापूरने केली तर त्यामध्ये दोन लवंग टाकायच्या, दिव्याने करत असाल तर दिव्यामध्ये दोन लवंग टाकायच्या. आता आरती वगैरे झाली की त्यानंतर हे जे एक रुपयाच्या नाण्यावरती तांदळाचे दाणे आपण ठेवलेले आहेत तर ते असेच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण दिवसभर तिथेच ठेवायचे आहे. त्यानंतर रात्री तुम्हाला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. एक आठच्या दरम्यान तुम्ही ते जे तांदळाचे दाणे आहे आणि जो एक रुपया आहे तर तो तो लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये जायचं आहे. तुमच्या टेरेसवरती किंवा घराच्या बाहेर जिथे कुठे थोडासा चंद्रप्रकाश पडत असेल, पौर्णिमेच्या चंद्राचा जो प्रकाश पडतो तर त्या चंद्रप्रकाशामध्ये तुम्हाला हे नाणे जे आहे तर ते एखाद्या प्लेटमध्ये लाल कलरच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहे आणि चंद्रदेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, माझ्या घरामध्ये जे काही कमतरता आहे पैशांची तर ती दूर करा, माझ्या घराची भरभराट करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. प्रार्थना झाली की त्यानंतर एक पाच ते दहा मिनटं तुम्हाला ही चंद्रप्रकाशामध्येच ठेवायचं आणि त्यानंतर त्याची पोटली बांधून तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती तुमच्या पर्समध्ये ठेवा, पाकिटात ठेवा, तुमच्या वॉलेटमध्ये ठेवा. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं थोडंफार सोनं असेल तर तिथे ठेवा. तुमचा एखादा व्यापार व्यवसाय असेल तर त्या गल्ल्याच्या ठिकाणी ठेवा. तर ज्या ठिकाणी पोटली ठेवायची, ज्या अशा ठिकाणी ही पोटली ठेवायची ज्या ठिकाणी तुमचा इन्कम सोर्स आहे, म्हणजे तिथून तुम्हाला पैसे मिळते तिथेही ठेवू शकता. घरामध्ये जर ठेवायचे असेल तर तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये तुम्ही ठेवू शकता. आपला चंद्रग्रह ज्यावेळेस मजबूत असतो, चंद्रग्रह हा मनाचा कारक असतो. चंद्रग्रह ज्यावेळेस मजबूत असतो तर त्यावेळेस आपोआपच आपल्याकडे पैसा हा आकर्षित होत असतो. आणि पौर्णिमेचा जो चंद्र असतो तर त्या प्रकाशामध्ये केलेले हे उपाय जे असतात तर ते खूप खूप प्रभावी असतात. तर हा जो उपाय आहे तो करा, खूप प्रभावी हा उपाय नक्कीच जीवनातल्या सर्व अडचणी, सर्व संकटांपासून आपली मुक्तता करेल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावरती विशेष कृपा होईल. आता अशी सर्व माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य असेल शक्य तर तोही तुम्ही अर्पण करू शकता संध्याकाळच्या वेळेस. आणि जर मिठाई शक्य असेल तर मिठाई अर्पण करा, नसेल मिठाई शक्य तर खिरीचा नैवेद्य, शेवयाची, तांदळाची कोणतीही खीर तुम्ही करू शकता. दोन्ही टाईम नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही एक टाईम तरी माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा आपल्या घरामध्ये बनवलेला. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.